पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. तर कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग संत श्रेष्ठ देहूचे तुकाराम महाराज यांचा सहा चरणांचा असा उत्कृष्ट असा अभंग आहे. तर त्या कीर्तनरूपी सेवेसाठी मी आता सुरुवात करण्यापूर्वी थोडं यांच्यासाठी बी सांगितलं पाहिजे. तर हे टाळकरी, मृदुंगाचार्य, हे विनेकरी, हे सगळ्यां सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार. आणि हे सगळे बसलेले श्रोतेवर्ग, हे सगळे जे काय असतील त्यांच्यासाठी, वारकरी, माळकरी, टाळकरी यांच्यासाठी माझं हे. तर मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. आणि इथून पुढं मी सेवेला सुरुवात करते. तर तुकाराम महाराजांनी या अभंगातून काय सांगितलं की नामस्मरण करा. फक्त तुम्ही या कलियुगात काय पाहिजे? नामस्मरण पाहिजे फक्त. पूर्वी लोक तपाला बसायचे, बारा वर्षे तप करायचं, एका अंगठ्यावर ताप तप करायचं, कितीतरी ऋषींनी तप केलेले, हे केलेले. पण आता ह्या कलियुगात काय सांगितलं आहे, इतकं खडतर तप करायचं काय काम नाही, फक्त तुम्ही नामस्मरण करा. तर नामस्मरण कोणी केलं होतं? वाल्या कोळ्यांनी नामस्मरण केलं होतं. बारा वर्ष असा बसला होता, त्या त्याच्या अंगावर वा वाल्या कोळ्याच्या अंगावर वारूळ वाढलं होतं. नंतर ते वारूळ बाजूला काढून बारा वर्षांनी नारद मुनी तिथं आले. त्यांनी ते बघितलं, ते सगळं बाजूला काढलं, वरदहस्त त्यांच्या डोक्यावर ठेवला आणि मग त्यांना दिव्य स्वरूप आलं. आणि मग त्यांनी ते पुढं सांगितलं नारद मुनींनी की आता तुमचं सगळं पाप धुवून गेलं. मग तिथून पुढं कितीतरी हजार वर्षांनी राम अवताराला यायचे, विष्णू अवतार घेणार रामाचा. त्यावेळेला त्याच्या आधी वाल्मिक ऋषींनी ते रामायण लिहून ठेवलं आणि तसं रामाला वर्तावं लागलं. तर एवढं पाप करून सुद्धा फक्त दोन अक्षरी मंत्र म्हणले होते. काय? राम राम. त्यांना नीट राम राम सुद्धा म्हणायला येत नव्हतं. ते मरा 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 म्हणत होते. पण उलटं होईना त्याचं सोयीचं झालं. आणि मग ते असं करीत करीत त्यांनी ते रामायण लिहिलं. तर सांगायचं तात्पर्य काय तुम्हाला की फक्त माणसाने आत्ता कलियुगात काय सांगितलं आपल्याला, नामस्मरण करा तुम्ही, दुसरं काहीसुद्धा करायची गरज नाही, कुठं जाई यायची गरज नाही. आणि तर नामस्मरण कसं करावं, तर एक शेतकरी होता. त्या शेतकऱ्याचं भाऊ होता एक, दोघंजण भाऊ होते ते. तर त्या त्या भावानी, मोठा भाऊ काय करायचा, नुसतं गावातलं सगळं बघायचं, कोण आलं गेलं काय झालं काय करायचं काय नाही सगळं ते बघायचं. आणि धाकटा भाऊ होता ते आपला शेतात जायचा, रोज बैलगाडी झुपायची, शेतात जायचं आणि शेतातलं दिवसभर काम करायचं. आणि मग संध्याकाळी घरी आला की लगेच हातपाय धुवायचे आणि दिवस मावळतानाच लगेच जेवायला बसायचं. तेव्हा ते म्हणला एक दिवशी त्या मोठ्या भावाकडं, मोठा भाऊ गावात सगळं बघत होता, त्याच्यामुळे एक कीर्तनकार महाराज आले होते आणि मंदिरात कीर्तन होतं. मग ते कीर्तनाला तिथं कीर्तनाला महाराज येणार म्हणल्यावर त्याने बायकोला सांगितलं की पुरणपोळीचं जेवण कर महाराजांना. आणि मग पुरणपोळीचं जेवण करायला लागले तर स्वयंपाक होत आला आणि मग ते ते धाकटा भाऊ आला रानातून, बैलगाडी सोडली, हातपाय धुतले आणि लगेच म्हणला, वहिने वहिने मला जेवायला वाढ. ती म्हणली, अहो भाऊजी जरा थांबा थोडं, ते महाराज आले त्यांना जेवायला वाढायचे. त्या महाराजाला काय काम आहे टाळकुट्याला, आणि त्या त्याची ढेरी येऊन फुगलेली आणि त्याला कशाला जेवायला वाढायचं, मी दिवसभर काम करून आलो, कष्ट करून आलो, मला जेवायला वाढ पहिले. तर ती म्हणली, नाही नाही थांबा जरा तुम्ही. मग शेवटी ते महाराज आले, पायरी चढायला लागल्यावरच तो लगेच म्हणला, ए तुला काही काम आहे का नाही म्हणला, आलाय जेवायला ढेर पोट्या म्हणला, असं काहीतरी काहीतरी बोलायला लागला. आणि मग त्या भावाने, मोठ्या भावाने सांगूनच ठेवलं होतं त्या महाराजांना, महाराज तुम्ही शांततेत घ्या, माझा भाऊ असा आहे तो काही पण बोलल तर तुम्ही गप बसा. आणि मग ते गप बसले, घरात गेले, जेवायला बसले. तो काहीतरी जेवताना बोलल म्हणून त्या मोठ्या भावाने काय केलं, त्या बा लहान भावाला बांधून ठेवलं खांबाला, खांबासंग बांधून ठेवलं. आणि बांधून ठेवल्यावर मग ते म्हणायला लागला, ए आवर लवकर, ए आवर लवकर. तर तो महाराज काय आता त्यांचं मौन होतं, ते आपलं त्यांचं चाललंय दमानं जेवायचं. पहिल्यांदा ते सगळं झालं त्यांचं, श्लोक म्हणून झालं, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे वगैरे वगैरे ते सगळं झालं. आणि मग ते शेवटला दोन चार घास राहिले तर लईच जमानं चाललं. तर हे म्हणला, ए आवर लवकर, आवर लवकर. तेव्हा ते म्हणले, महाराज म्हणले, मी आवरतो पण एका अटीवर. ते म्हणला, हां सांग सांग तुझ्या काय अटी ते सांग मला. तर ते म्हणला, तू फक्त एकदा विठ्ठल म्हण. तेव्हा ते म्हणला, तर त्याला भूक लागली होती, ते कळकळून असा जोरात विठ्ठल म्हणला. तेव्हा ते म्हणले, मग आटपलं लवकर, हात धुतला आणि मग त्यांना सोडलं. सोडल्यावर त्याला सोडल्यावर ते जेवायला बसला. मग सगळं पुढं चालून मग काही दिवसांनी ते मोठा भाऊ गेला, इहलोक सोडून गेला. तर त्याच्या पुढं मग काही दिवसांनी हे धाकटा पण गेला. गेल्यावर त्याचं त्याचं प्राण गेल्यावर त्याला न्यायला विष्णूचं विमान आलं, विष्णूचे दूत आले आणि यमाचे पण दूत आले. तेव्हा ते यमाचे दूत म्हणले, हे आमचं गिऱ्हाईक आहे. विष्णूचे दूत म्हणले, नाही नाही, यांनी एकदा विठ्ठल म्हणलेलं पुण्यलय आहे म्हणून हे आमचं गिऱ्हाईक आहे. तेव्हा ते म्हणले, असं करा, ह्याला पालखीत घालू आपण. आणि ते पालखीत घेऊन मागं पुढं असं धरून पालखीतून नेलं. आणि मग कोणाकडे जायचं आधी, तर आधी शंकराकडे गेले हिमालय पर्वतावर. मग तिथे शंकराला विचारलं तर ते म्हणले, मला पण नाही माहिती याला कुणाकडे पाठवायचं ते. मग ब्रह्मदेवाकडे गेले, ब्रह्मदेवाने बी सांगितलं, मला पण काय माहीत नाही यांना कुणीकडे न्यायचं ते. पालखीतून नेला हो, काय थाट का कशाच्या जीवावर? नामस्मरणाच्या. एकदा विठ्ठल म्हणल्यानं. म्हणून मी सांगते तुम्हाला, नामस्मरण केलं पाहिजे. मग तिथून पुढं ते ती पालखी घेऊन तसंच वळले विष्णूकडे. विष्णूच्या दरबारात गेले तर तिथं दरबारात सगळेजण बसलेले होते. तिथं त्याचा मोठा भाऊ पण होता. त्याला विचारलं त्यानं, अरे दादा तू हिथं? तर हा म्हणले, मला हिथं आणलंय. मग मी पुण्य करीत होतो ना लई, संतांना बोलवायचो, कीर्तनकारांना बोलवायचो आणि कीर्तन प्रवचन हे सगळं ऐकायचो. गावात सगळं काय सगळं सगळीकडं मी लक्ष द्यायचो, त्याच्यामुळं मला हिथं आणलं. ते त्याला पालखीतून आणलेलं होतं. पालखीतून उतरवलं की लगेच ते थेट तिथे विष्णूच्या पुढं जाऊन उभं राहिला हात जोडून. आणि मग त्या दूतांनी सांगितलं की यांनी एकदा विठ्ठल म्हणलेलं त्याचं पुण्याचं मोजमाप काय करायचं ते करा तुम्ही. तेव्हा ते म्हणले, त्याला जागा कुठं आहे? तेव्हा विष्णूने सांगितलं, त्याला जागा माझ्या ह्या उजव्या मांडीवर आहे. बघा मग एकदाच विठ्ठल म्हणला, सांगायचं तात्पर्य तुम्हाला काय, एकदा विठ्ठल म्हणला तर त्यानं विष्णूच्या उजव्या मांडीवर जागा मिळवली. मग नामस्मरण जर आपण केलं सारखं, किती पुण्य होईल आपलं. त्यासाठी तुम्ही नामस्मरण करा. व्हिडिओ जरा मोठा झाला, पुढचा पण मोठा होईल. मी हे नामसंकीर्तन साधन पै सोपे, साधन सोपे आहे. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं? नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. तेव्हा तुकाराम महाराजांनी सांगितलं जन्मांतरीचे पाप जळतील. तर हे मी एकाच चरणावर सांगितलं, तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, अजून पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते.